करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे परब यांनी तुळस येथील जैतीर उत्सवाला हजेरी लावली. श्रीदेव जैतीर चरणी नतमस्तक होत शेतकऱ्यांसाठी साकडं घातलं. पाहूया.
आज श्रीदेव जैतीर उत्सवानिमित्त या ठिकाणी या भागाच्या या, या अर्चना घारे परब मॅडम यांनी या श्रीदेव जैतीराचं दर्शन घेतलेलं आहे. नमस्कार मॅडम, आपण दरवर्षीप्रमाणे आजही दर्शन घेतलेलं आहे. जैतीर उत्सवाला सुरुवात झालेली आहे. काय जैतीराचरणी साकडं घातलं, काय सांगाल?
आज जैतीर उत्सवाची सुरुवात झालेली आहे आणि पुढचे अकरा दिवस हा उत्सव नेहमी साजरा होतो. अतिशय उत्साहाचं वातावरण आज मंदिरामध्ये आहे. अनेक भाविक वेगवेगळ्या भागातनं इथे आलेले आहेत. आज आम्ही मंदिरात दर्शन घेतलं. खरं तर श्रीदेव जैतीराची ख्याती म्हणजे श्रीदेव नारायण, नवसाला पावणारा देव आणि संकटाला धावून येणारा देव, खरं तर माहेरवाशिणीच्या पाठीशी राहणारा देव अशी जैतीराची ओळख आहे आणि तशी भक्तांना नेहमीच त्याची येत असते प्रचिती. आणि आज आम्ही इथे जैतीर देवाला आम्ही सर्व राष्ट्रवादी परिवाराने इथे भेट घेतली आणि दर्शन घेतलं आणि आशीर्वाद घेतले. आम्ही असं साकडं घातलं की आमच्या शेतकऱ्याला यावर्षी चांगला पाऊस मिळू देत आणि शेतकऱ्याचं नुकसान होऊ दे नको, आमचा जो भाविक आहे त्याला चांगलं आरोग्य लाभू दे, चांगलं संकट समयी त्याला कोणतंही संकट येऊ नये आणि संकट समयी देवेल दर देवेला देव धावूनच येतो. पण असं आम्ही साकडं घातलं आणि नक्कीच श्रीदेव जैतीर हा भक्ताच्या पाठीशी हा असाच या वर्षी पण राहील आणि हा उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीने उत्साहाने आज साजरा होतोय. सर्व भक्तगणांनाही मी शुभेच्छा देते आणि श्रीदेवा जैतीरास नमस्कार करून थांबते. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.